गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा दहावी परीक्षेचा निकाल लवकर लागला. मात्र शासकीय स्तरावर झालेला गोंधळ, सर्व्हर डाऊनची समस्या यासह अनेक अडचणींवर मात करत अखेर गेले आठवडाभर 11वी प्रवेशाची पहिली फेरी राबवण्यात आली. आज या फेरीच्या अंतिम दिवसापर्यंत Kolhapur जिल्ह्यातील 285 कनिष्ठ महाविद्यालयात 16,000 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्याचं स्पष्ट झालं. यानंतरची दुसरी फेरी 9 जुलैपासून सुरू होणार आहे. यंदाच्या वर्षी सायन्स शाखेला सर्वाधिक पसंती मिळाली आहे. 11वी प्रवेशासाठी राज्यात यावर्षी प्रथमच ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील 285 कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य आणि शास्त्र शाखेसाठी प्रवेशाची पहिली फेरी राबवण्यात आली. या महाविद्यालयांमधील एकूण प्रवेश क्षमता 66,010 इतकी आहे. यासाठी 41,899 विद्यार्थ्यांनी पहिल्या फेरीच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेतला. त्यापैकी 21,000 विद्यार्थ्यांची पहिली यादी जाहीर करण्यात आली होती. यातील 16,314 विद्यार्थ्यांनी आज अखेर आपल्या पसंती क्रमानुसारच्या महाविद्यालयात प्रवेश घेतलाय. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 9,483 विद्यार्थ्यांनी सायन्स तर कला शाखेला 3,854 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय. वाणिज्य शाखेला केवळ 2,977 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय. या पहिल्या फेरीत Kolhapur सह संपूर्ण राज्यात 60 ते 75% विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केल्याचं दिसून आलंय. प्रवेशाची दुसरी फेरी 9 जुलैपासून सुरू होणार आहे. यानंतरही अजून प्रवेशाच्या 3 फेऱ्या होणार असून त्यानंतरच रिक्त जागांचं चित्र स्पष्ट होईल.